वन्य प्राण्यांच्यामुळे झालेली नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शाहवाडीत काढण्यात येणाऱ्या अकरा तारखेच्या आक्रोशन आंदोलनाची तयारी सुरू असल्याची माहिती आबासाहेब पाटील यांनी करण जोशी येथे पत्रकार परिषदेत आज दिली आहे या बैठकीमध्ये जवळपास आमच्या दीडशे गावातले जवळपास तीनशे लोकांची कमिटी आपण या ठिकाणी जाहीर केलेली आहे प्रत्येक गावातले दोन दोन प्रतिनिधी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या कमिटी आम्ही या नियोजनासाठी केलेल्या आहेत त्याच्यामुळं येणाऱ्या आंदोलनामध्ये एक शिस्त असेल आंदोलनाची एक आचारसंहिता जाहीर केलेली आहे आमचे कोणकोणते मुद्दे आहेत त्या मुद्द्या आत्ताच आपल्याला आमच्या कमिटीचे शिवाजी दाभ भोसलेने आपल्याला सांगितलेले आहेत त्याजवळ दहा ते, ते, ते अकरा मुद्द्यावरतीच आमचं या आंदोलनाचा फोकस असणार आहे या आंदोलनाची सगळ्यात मोठी जी आमच्यासाठी जी बातमी असणार आहे बातमी म्हणजे मेंढागळे रेंज आणि मलकापूर रेंज या दोन्ही वन परिक्षेत्रामध्ये जे वन अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून जो अन्याय अत्याचार शेतकऱ्यांच्यावर झालेला आहे हजारो एकर शेती आमच्या शेतकऱ्यांची पडलेली आहे त्याच्यामध्ये कोणतंही पीक घेता येत नाही त्याच्यामुळं ये शेतकऱ्यांच्या मुलांच्यावरती शेतकऱ्यांच्यावरती खोटे गुन्हे कसे दाखल केले जातात याबाबतीत रोज रात्री आम्ही गावागावात जाऊन जे चर्चा करतोय माहिती घेतोय आणि ही सर्व माहिती आम्ही शासनाला बोलवणार आहोत शासनाला अकरा तारखेपर्यंत आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे आणि या अल्टिमेटमच्या पूर्वी वनमंत्री महसूल मंत्री कोल्हापूर जिल्हा जिल्हाधिकारी कोल्हापूर जिल्हा वन अधिकारी यांनी ह्या ह्याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे हे आंदोलन अकरा तारखेला होणार आहे या आंदोलनाच्या बाबतीत आज निर्णय झालेले आहेत त्या संदर्भामध्ये पुढील जी काही तुम्हाला माहिती द्यायची असेल ते आम्ही पुढच्या पत्रकार परिषदेवर देऊ यावेळी दत्ता वारकरी दत्ता यादव बापू नवाळे पैलवान प्रकाश काळे संपत पाटील सागर चावरे शिवाजी भोसले लक्ष्मण पाटील ज्ञानदेव भोसले रामचंद्र पाटील तुकाराम पाटील आदींसह शेतकरी उपस्थित होते बेफेंसाठी होऊन रमेश डोंगरे